नकटीच्या लग्नाला बारा विघ्न ही म्हण तुम्ही ऐकली असन, पण शेतकऱ्याच्या कामाला बारा नद्या आडव्या ही म्हण तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल. तर असंच काहीतरी आज आमच्यासोबत घडलं. चला बघ. जय हरी मंडळी. तर आज होता रविवार आणि आज आहे कॉलेजची सुट्टी आणि ह्या सुट्टीचा घरचे फायदा घेणार नाही असं कधी होईन का? तर नेमकं पाऊस राजाने काय झालं, आता येणं की बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला आता संत्र्याच्या झाडाला ठिबक चालू करायची आहे. तर ठिबक चालू करायला आम्हाला बघा आता पुढं किती अडचणी आल्या. सगळ्यात पहिल्यांदा करायचं तर स्टार्टर चालू, आणि स्टार्टरपाशी गेलो बघतो की स्टार्टरमध्ये तर लाईटच नाही. मग गेलो आकड्यापाशी तर बघतो वायर बस्ट झाली, ती वायर आधी गेली नीट. मग नंतर गेले स्टार्टरपाशी आणि स्टार्टरपाशी बघते तर स्टार्टरमध्ये बिगाबाळ गुंतलेलं. मग आता काय स्टार्टर बी नीट करायला लागला, त्यामुळे पप्पांनी आधी घेतलं पेट्रोलची बॉटल, ब्रश घेतला आणि स्टार्टर मस्तपैकी चकाचक पेट्रोलने धुवून काढला. तर इकून तिकून स्टार्टर बिटर धुवून कसं तरी मोटर चालू झाली आणि स्टार्टरची मोटर चालू झाल्यानंतर आणि बघतोय तर इथून निघला हुसासातून पाईप आणि सारं पाणीच गेलं वायाला. आता काय, आता हे बी बसावं लागन. त्याच्यानंतर घेतलं व्हॅक्स, करा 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 पाईप कापून सारखा केला आणि आणलं सुलोचन, सुलोचन पण लावलं आणि पाईप मस्तपैकी पॅक बसवला आणि पाईप परत निघाव नाही म्हणून आम्ही त्याच्यावर मांडले दगडं. आता दगडाने जर राहिलं तर मस्तपैकी मोटर चालू होईल. तर बघू काय होतंय.